सत्तावीस ऑगस्टला आपल्याला मुंबईला जायचंय मग सोबत काय काय घ्यायचंय हा व्हिडिओ त्या व्यक्तींसाठी जे मुंबईमध्ये राहण्यासाठी येणार आहेत आणि हा व्हिडिओ त्या व्यक्तींसुद्धा साठी जे मुंबईमध्ये तीन दिवस सोडणी पाटला सोबत सोडविण्यासाठी येणार आहेत बाबांनो गेल्या वर्षी आपल्याला माहितीये मुंबईला जात असताना आपण कशा कशा पद्धतीने तयारी केली पण गेल्या वर्षीचा काळ वेगळा होता आजचा काळ वेगळा आहे का गेल्या वर्षी आपण गेलो होतो जानेवारी मध्ये पण त्या टायमाला जास्त ऊनही नव्हतं जास्त वाराही नव्हता जास्त पाऊसही नव्हती जास्त थंडीही नव्हती परंतु आता काय उलटाय भावानो वारा आहे परंतु वार मराठ्यांच आहे हे गोष्ट लक्षात घ्यायची पावसाचे दिवस आहेत सगळ्यात महत्वाचं महत्वाचं काय म्हणजे तर पावसाचे दिवस आहेत या पावसाच्या दिवसामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांना रानात काम करणाऱ्या गरज म्हणतो मराठ्यांना माहिती का आपण कशा पद्धतीने गेलं पाहिजे आपल्या अंगात रेनकोट असला पाहिजे छत्री असली पाहिजे चवळ देखील आपल्यासोबत असणं गरजेचं आहे ज्या ठिकाणी आपण मुक्काम टाकतो बसतो त्या ठिकाणी आपल्याला बसायला ते चवळ टाकता आलं पाहिजे अशा पद्धतीने सामान आपल्याला सोबत घ्यायचंय एवढंच नाही भावांनो आपल्या सोबत आपल्याला दहा पंधरा दिवस पूर्ण एवढा सुद्धा घ्यायचा आहे घरून आपल्याला पीठ घ्यायचंय भाजीपाला घ्यायचा गॅस भट्टा घ्यायचा गॅसचे छोट्या टाक्या भेटतात छोट्या टाक्या आपल्याला खरेदी कराव्या लागतात गॅसचे छोटाले भट्टे सुद्धा आपल्याला दुकानावर किरायाने भेटतात ते भट्टे आपल्याला किरायाने भेटतात ते सोबत घ्यायचेत एवढंच नाही आपण दशम्या घेऊ शकतो धपाट्या घेऊ शकतो म्हणजे ते तीन तीन चार चार दिवस कामे येतात एवढंच काय आपल्या रावट्या जे असतात का आपण ज्यावेळेस पंढरपूरच्या वारीला जातो का नाही ही पंढरपूरची वारी झाली आता ही मुंबई वारी आहे आपल्याला रावट्या सुद्धा कशा पद्धतीने घेता येतील हे सुद्धा आपण नियोजन केलं पाहिजे त्याच पद्धतीने आपल्याला जेवायचं सामान घरी चिवडा असतोय शंकरपाळे असतात म्हणजे जे जास्त काळ टिकतंय ते सामान आपण सोबत घ्यायचं तिळाचे लाडू शंगदाचे लाडू खोबऱ्याचे लाडू अशा गोष्टी आपल्याला जे जेवणासाठी लागतात ते आपल्याला सोबत घ्यायच्यात सुकामेवा देखील घ्यायचा आहे मेवा सुकामेवामध्ये काय आहे चिवडा येतोय नायलॉन चिवडा असेल चिवडा असेल पार्ले बिस्किटचे पुडे पुढे असतील अशा गोष्टी सुद्धा आपण सुकामेवामध्ये आपल्याला सोबत घ्यायच्यात ऐन वेळेस ज्या टायमाला आपल्याला गरज पडेल ती गोष्ट आपल्यापैसे पाहिजे समाज कुठंही कमी करणार नाही वाटाने तुम्हाला परंतु आपण आपलं लढायला चाललोत का नाही लढायला जात असताना सगळं युद्धाचं सामान आपल्या सोबत पाहिजे आणि ते युद्धाचं सामान तुम्ही आणि मी सोबत घ्यायचंय आपल्याला जीवन आवश्यक कपडे अचानक पाऊस आलाय कपडे विजलेत दुसरे कपडे घालायला पाहिजेत राखीवचे कपडे सोबत घ्या घरी कपडे नसतील तर नाईट पॅन्ट अँड टी शर्ट सगळ्यात सोपा ऑप्शन नाईट पॅन्ट अँड टी शर्ट सर्वांनी सोबत घ्यायचे आता पाऊस पडल्याच्या नंतर पाऊस पडल्याच्या नंतर काही वेळेस काय होणार आहे थंडी वाजणार आहे अंग भिजल्याच्या नंतर थंडी वाजते आपल्याला पांघराला सुद्धा गरजेचं आहे किंवा शोटर सुद्धा आपल्या आपल्यासोबत गरजेचं आहे एवढंच नाही याच्यामध्ये काही लोकांना ऍसिडिटी होत असते काही जणांना हिवताप येत असते त्या हिवतापाच्या ऍसिडिटीच्या अंगदुखीच्या गोळ्या सुद्धा आपल्या सोबत टॅबलेट असणं गरजेचं आहे म्हणजे जात असताना कसल्याही प्रकारची कसर सोडायची नाही दहा ते पंधरा दिवस आपल्याला मुंबईतून वापस येतात नाही जोपर्यंत जरांगे पाटील वापस फिरत नाहीत तोपर्यंत सुद्धा आपल्याला वापस फिरायचं नाही ह्या पद्धतीने आपलं सर्व सामान सोबत घ्यायचं आप आहे आपरायचं पांघरायचं आपल्या गोळ्या औषध काही जणांना गोळ्या औषध आहेत त्या गोळ्या औषध दहा पंधरा दिवसाच्या शिल्लक घ्यायच्यात वाटाने आपल्यासोबत डॉक्टरची टीम आहे अँब्युलन्स आहेत वाटाने जेवणाची अनेक बांधवांनी सेवा केलेली आहे सोय केलेली आहे परंतु आपल्याला मुंबईला गेल्याच्या नंतर दहा पंधरा दिवस राहावा लागेल अशा नियोजनाने चला हलगर्जी करू नका निस्त उठायचं गाडीत बसायचं असं अजिबात चालणार नाही म्यानातल्या तलवारी बाहेर काढायच्यात आणि मॅनातल्या तलवारी बाहेर काढून घासून सोबत घ्यायच्यात म्हणजेच शेतकरी माणसे भावांनो नांगर जरी चालवायचं विसरलोत ना तरी पण नांगरा सोबत उपटून टाकायची हिंमत फक्त शेतकऱ्यामध्ये आहे आणि ही एकजुटीची ताकद आपल्याला आता सत्तावीस तारखेला आंतरवालीतून निघायचंय एकोणतीस तारखेला मुंबईला पोहोचायचंय हजारो ने लाखो नाही फडणवीस साहेब कोट्यावधी बांधव मुंबईत येणार आहेत कोट्यावधी बांधव एवढच काय गणपतीचा दिवस आहे आम्ही आमच्या ग्रामीण भागाचा मानाचा गणपती मुंबईमध्ये मध्ये आणणार आहेत मुंबईमध्ये आणि मुंबईच्या समुद्रात मुंबईच्या समुद्रात आम्ही आमचा मानाचा गणपती बुडवायला येतोय मी येतोय तुम्ही या धन्यवाद जय जुजाऊ जय शिवराय